Maharashtra तल्या छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातल्या गिरिजा नदीच्या काठाला वसलेलं Phulambri तालुक्यातलं प्रसिद्ध तीर्थक्षेत्र बोरगाव. बोरगावचे ganpati mandir हे जागृत देवस्थान राज्यात भाविकांसाठी महत्त्वाचे देवस्थान बनले. येथे दररोज शेकडो भाविक भेट देत आहे. भाविकांनाही या मंदिरात जाण्याचा मोह आवरता येत नाहीये. त्यामुळे या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी असते. तसेच निसर्गप्रेमीही येथे निसर्गाचा आनंद घेत दर्शन घेतात. या मंदिराला शासनाने दोन हजार सात साली तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलाय. तीर्थक्षेत्र निधीतून येथे अनेक विकास कामे करण्यात आली. भाविकांना दर्शनाला जाण्यासाठी आठशे मीटर लांब सेतू येथे बांधण्यात आलाय. Phulambri वरून पंधरा किलोमीटरवर बोरगाव फाटा आहे. या फाट्यावरून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. तर जळगाव किंवा जालना येथून येण्यासाठी सिल्लोडला आल्यानंतर छत्रपती Sambhajinagar राष्ट्रीय महामार्गावरून चौदा किलोमीटर आल्यानंतर आळंद या गावापासून एक किलोमीटर अंतरावर Borgaon arj फाटा आहे. येथूनही या गावाला येता येतं.
बोरगाव आणि या गिरजा नदीच्या पात्रात मध्यभागी स्वयंभू अशी गणेशाची मूर्ती आहे आणि या ठिकाणी पंचक्रोशीतून नव्हे तर सर्व Phulambri तालुका Aurangabad जिल्ह्यामधून पूर्ण Maharashtra मधून लोक दर्शनाला येतात. या ठिकाणी भाविकांच्या सोयीसाठी प्रशासन या ट्रस्टच्या वतीनं, संस्थांच्या वतीनं सर्व सुविधा या ठिकाणी पुरवण्यात आलेल्या आहे. स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी मग आणि या ठिकाणी देण्यात येते. दर प्रत्येक चतुर्थ दर महिन्याच्या प्रत्येक चतुर्थीला या ठिकाणी एक कार्यक्रम या ठिकाणी होतो. सर्व भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. त्या भाविकांच्या व्यवस्था होते, सर्व त्यांना प्रसाद या ठिकाणी दिला जातो. तसेच या ठिकाणी गावातील सर्व तरुण मंडळ तसेच सर्व ग्रा ग्रामस्थांनी एक भव्य असं हे वास्तू उभी केलेली आहे, मंदिर उभं केलेलं आहे. पूर्वी या ठिकाणी फक्त नदीमध्ये या पात्रामध्ये मंदिर नव्हतं आणि स्व श्रीची स्वयंभू अशी मूर्ती होती. पूर आला नदीला तर ती मूर्ती त्या ठिकाणी त्या पाण्यामध्ये जायची, तर लोकांनी पुन्हा ते अंदाजे दोरी धरून ती मूर्तीचा शोध लोक घेत असे. यामुळे या ठिकाणी एकोणीसशे बहात्तरमध्ये छोटासा चबुतरा आणि मंदिर उभं या ठिकाणी झालं. त्या मंदिराचा जीर्णोद्धार एकोणीसशे दोन हजार चारपासून सुरुवात झाली. गावातील त्या काळचे सर्व नागरिक आणि यांनी सहकार्य करून अशी एक पस्तीस लाखाची भव्य अशी वास्तू या ठिकाणी निर्माण केली आणि सुशोभित करण्यासाठी सर्व बाजूंनी या ठिकाणी नारळाची झाडे लावली. हा परिसर खूप असा रम्य झालेला आहे आणि भाविकांची संख्या दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत आहे.
बोरगावात कोणतीही निवडणूक असो, प्रचाराचे नारळही गणरायाला आधी फोडले जातात. त्यामुळे याची महिमा गावोगावी पसरली आहे. या मंदिर परिसरात शेकडो नारळाची झाडे लावण्यात आली आहे. नदी काठावर ही झाडे असल्यानं या ठिकाणाला कोकण किनारपट्टीचं स्वरूप आलंय. तसेच मंदिर परिसरात विविध जातीच्या फुलांच्या झाडांची लागवड करण्यात आली असून मंदिर आणि परिसर सुशोभीकरण करण्यात आले. बोरगाव येथील Ganpati हे तीर्थक्षेत्र असून Ganpati च्या एकवीस पीठांपैकी विसावे पीठ असल्यानं येथे यात्रा, चतुर्थी आणि गणेश उत्सवात राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येतात. ही मूर्ती कशी आणि कुठून आली हे रहस्य कुणालाही माहिती नाहीये. पूर्वी गणेशाची मूर्ती पावसाळ्यात किती पाणी आले तरीही वाहत नसत, असे जुने लोक सांगतात.
Borgaon Ganpati हे नाव आता Ganpati मुळं ठेवण्यात आलं. त्याचं मूळ नाव रेकॉर्डिंग Borgaon arj असं आहे, परंतु इथं Ganpati महाराजाचं अस्तित्व हे आमच्या वडिलोपार्जित त्यांच्याही पेक्षा अगोदरचं आहे आणि ते स्वयंभू आहे. ते काही कोणी बनवलेली मूर्ती नाही किंवा काही नाही. जेव्हा इथं मा मोठ मोठाले पूर यायचे आणि त्या पुरामध्ये गावं आणि झाडं वाहून जायची, परंतु इथं ही मूर्ती त्यावेळेस मंदिरसुद्धा नव्हतं. जी मंदिर ती मूर्ती त्या रेतीमध्ये झाकून जायची आणि नंतर गावकऱ्यांनी येऊन दुसऱ्या दिवशी पा पूर्व सरला की येऊन ती उकरायची. तर त्या उकरण्यासाठी एक अशी ओळख होती की एका बाजूला आमराई होती आणि एका बाजूला बाबळीचं झाड होतं. दोन्ही झाडाच्या मध्ये सेंटरला ते उकरली की ती मूर्ती सापडायची. आणि विशेष सांगायचं म्हणजे हे आमच्या स्वतः डोळ्याने बघितलेलं आम्ही की तिथं एक दगडी दिवा होता. तो दगडी दिवा एवढ्या पुरामध्ये खूप काही वाहून जायचं, परंतु तो दगडी दिवासुद्धा तिथून व्हायला नाही आणि तो दगडी दिवा जसं ना तसंच राहायचा. की जागृत दे देवस्थान आहे आणि ते नवसाला पावणारं आहेत हे असं परिसरात आणि इतर लोकांनाही त्याची प्रचिती आलेली, अनुभव आलेले आहे.
तर वाळूमध्ये झाकल्यावर गिरजा नदीच्या दोन्ही काठावर आंब्याची झाडांची दिशा बघून मूर्ती पुन्हा वर काढली जात असे. येथे गुढीपाडवा ते रामनवमी या दिवसात भव्य यात्रा उत्सव साजरा होतो आणि दशमीला महाप्रसादाचे आयोजन केले जाते. ही परंपरा गेल्या एकशे दोन वर्षापासून सुरू आहे. येथे प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला महाआरती करण्यात येते. या महाआरतीला परिसरातून हजारो भाविक येत असतात. भाविकांच्या वतीने साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात येते. तर गणेश उत्सवाच्या काळात रोज धार्मिक कार्यक्रम येथे पार पडतात. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने सर्व सोयी सुविधा पुरवल्या जातात. गिरिजा नदीच्या ऐन नदीपात्रात ही स्वयंभू मूर्ती असून ग्रामस्थांच्या आणि भाविकांच्या देणगीतून भव्य असं मंदिर बांधण्यात आलंय.
येथे गिरिजा नदी काठावर ब्रह्मलीन पूर्णगिरी महाराज यांनी भव्य असे हेमाडपंथी महादेवाचे मंदिर बांधले असून त्याचाही शिष्य परिवार हा राज्यभरात आहे. ऐन गिरजा नदीत असलेले ganpati mandir, खळखळून वाहणारी नदी आणि नदी काठावर लावलेली नारळाची झाडे यामुळे येथे निसर्गरम्य वातावरण असल्यानं भाविकांना कोकण किनारपट्टीचा आनंद घेता येतो. हे ठिकाण अध्यात्मासह पर्यटन स्थळ देखील असल्यानं राज्यभरातून हजारो भाविकांची येथे गर्दी वाढली आहे.